नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली.
रुमाला दिसते.
आताच आपला शो शो झालेला आहे आणि आपण आता आलेलो आहोत जेवण्यासाठी.
कपड्याला हात नाही पुसायचं. बनेल ना, बनेल घालत नाही. बनेलला पुसलं तरी चालतं. वरच्या कपड्यांना हात पुसून फायदा नसतो.
आज आलो होतो आपण बारामती. दादूस जरा रुकूस ना थोडासा.
हा, बनेल नको पुसलं. गाईस, आमच्या गप्पा चालूच.
तर माझा भाऊ कसला गोरा दिसतो बघा की.
तुमचं तुम्ही बोलूस, तुमचं तुम्ही बोलूस का रे?
काय जलतोस काय माझ्यावर तूस?
आमचा आवाज काय आहे? नाही.
बोलूस आकाश भाऊ, बोलूस आईसा तू बोलूस.
बोलूस बोलूस. उद्या कुठे आहे?
म्हैसू.
हा? म्हैसू. मम्मी म्हणते हो मला असं म्हैस.
What is this
शी बाई, बहीण तर म्हणायला लाव ना.
म्हैसू म्हणते. म्हैसू मम्मी म्हणते.
म्हैसूर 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 म्हैसूर.
लाड नाही म्हणते.
महेश, मीठ आण ना, मीठ जरा आण ना. प्रँक करायला मीठ आण ना.
चला आणा असं.
कोणाला
मिठाची देऊन की जाऊ ना.
नको ना, ऐक ना, पूर्ण
देख की थांब वेट कर.
हे सोपं भारी नियोजन केलं, डायरेक्ट प्लेटच वाढून आणले.
ऐक ना, ए
कुणाला काय पाहिजे विचार, वाढ
हा.
थांब ना जरा.
वाढ चार पाच नको, त्या तासभर जात.
चपाती लागली तर चपाती पण काय पाहिजे.
हो हो, चालेल.
सरळ कट करायचे, तसं नाही.
अच्छा, रोटी आणि चपाती दोन्ही पण आहे का?
कळलं नाही पाहिजे.
थांब ना जरा.
आता लय भारी चपाती दिली त्यांनी.
आले घ्या चमचा टाक.
हा लागणार आहे नाही ला, ओके ठीक.
मिठाचं चेंज करू का?
नाही नाही, काय नाही प्रॉब्लेम.
दादा पुढे.
करणार दादा का?
लई टाकलं ते, थोडं टाकाय पाहिजे.
इथं सगळ्या पोरी बघतात, त्यांच्यासमोर बघतो.
हा दीपक दादा.
पुन्हा खायला येणार का आता?
ते कळणार ते.
तो खाईन.
तो खाईल.
हा
त्याला पाकात बुडव पाकात.
हा तेच करताय.
मग ते भिजल. बरोबर.
असं तुला नाही, असं लागतं का?
नको ना, ती येड आहे.
चाकण करेल, चाकण करेल.
नको भैयाला चाल.
नाही, चाकण करेल आता लवकर पण चाकण कर तुला. खाईल का नाही शंका आहे. जाऊ नको लगेच, नको लगेच, नको लगेच, नको जाऊ. ऐक ना, आता जाऊ नका, आता सगळ्यांना कळणार आहे. सायली जाऊ नको. काय फक्त गुलाबजामवर भागवायचं का आज? जेव गपचूप. ए चाकण कर, चाकण कर, ए चाकण कर.
शांत बस. ए जेवतो जेवतो गप तिकडे.
दुपारी गुलाबजाम आणले संपले का? दुपारचे गुलाबजाम संपले? कोणी खाल्ले?
म्हणजे मला नव्हते दिले गुलाबजाम आणलेले,
तुला नाही दिले तू? मी तुला काय म्हणलं होतं?
गुलाबजाम आणलेले.
सायलेले दे गुलाबजाम. आज का नाही दिला? तुला म्हणलं होतं सायलेंट का, मीच म्हणलं होतं. ए तिने तुला चारलं नाही, तू तिला चार.
तू चांगला नाही का आला दादा? एक गुलाबजामचा बॉक्स आणला.
बॉक्स एक नाही, 2 किलो.
दुपारी आणले होते ना.
तिने नाही गावत, तू तिला चार, जाऊ दे. प्रेम कसं असतं तिला, प्रेम दाखव तिला. तिला प्रेम कसं असतं गुलाबजामवरती ते दाखव तिला. जा तिला गुलाबजाम जा.
दादा, तो पोरगा असल्यामुळे त्याला एक जास्त फील नाही राहत.
काही कळलं नाही ना, लई खराब नाही लागला.
द्या ना जरा.
कळलं बरं का ना?
कळलं का त्याला वाचताय.
माझ्या जरा
एक घ्या.
खाल्लंच कस काय? होय.
गरम नाही आहे?
अरे तिला माहिती आहे, सगळ्या पब्लिक माहिती आहे. काय यायला लागलं?
जाऊ दे ना.
घ्या, जेवून घ्या.
मग का?
जरा म्हणलं चाकणकरला बरं, मी तुला जीव दिला होता त्यावेळेस.
माऊली, दुपारी ना गुलाबजामुन आणले होते आपल्या पायलनी आणि सिली फेलोनी मला अजिबात दिले नाही खायला. मला गुलाबजाम फार आवडतात, फार गोड आवडतं. तर मग नशीब माझं एवढं चांगलं की आज मला गुलाबजामच आयोजकांकडून जेवण आलं आहे.
कुठे गुलाबजाम?
तू नाही दिला तर माझ्या हातानं गुलाबजाम.
बसू का, बसू का? कसलं ओरडत?
मीठ टाकलं, मीठ टाकलं मॅडम.
गिळ गिळ, बोलू नको, बोलू नको, गिळ
बघ की घशात घाल.
खाऊन घे, चावून चावून खा. पनिशमेंट आहे दुपारची, न दिलं की. अगं थुकू नको, थुकू नको.
ए जाऊ दे तिला, फरक जाय साखर.
चावून चावून खा, चावून चावून.
अरे उलटी येईन तिला. अरे मीठ टाकलं. गाय, मीठ टाकलेला गुलाबजाम खाल्लेला आहे साखर.
आज हो गया प्रँक, चाकणकर प्रँक.
जा भैया, बोला फार.
तेवढं मीठ टाकलं ना, एवढं मीठ टाकलं ना, तिने एवढं पोट भरून खाल्लं.
काय नाही, इथं बसायला नसते आले तर असं काही झालं नसतं.
नाही ना.
काहीच मला माहित नव्हतं सायलीने मीठ टाकले त्याच्यामध्ये.
आम्ही आज आज आम्ही कसं हा प्रँक सक्सेसच केला
जाऊ दे, एवढ्या प्रेमाने
ऐक ना बाळा, हा तुझ्यासाठी गुलाबजाम आहे.
असता.
दुसरं नव्हतं चालत मला. लयच खारट होता, पण जाऊ दे.
नाही, हा हा बघ, हा मीठ नाही, ह्याच्यात मीठ नाही, हा का ह्याच्यात मीठ नाही.
तिला माहित नव्हतं गाय.
कर आता दुसऱ्यांदा चारलेला चांगला आहे का?
एक नंबर आहे.
आहे का? मागाशी काय होतं?
आमच्या मॅडमने चाललंय, तिच्या प्रेमापोटी मी खाल्ला अर्धा अर्धाच.
गाय गाय
काय होतं त्याच्यात? गुलाबजाम.
त्याच्यात भरपूर मीठ होतं गाईस, पण जाऊ द्या, घ्या सांभाळून आम्हाला.
गाईज गाईज.
घ्या सांभाळून. आणि हिला अजिबात कुठं जेवायला नेऊ नाही. हा मग काय आता ते ताटाची आरती करते. हं? चला मॅडम, जायचं. आजचा ब्लॉग एंड करायचा, ब्लॉग एंड करायचा.
आईस्क्रीम येत आहे.
फोटो द्या मॅडम, मॅडम फोटो द्या त्यांना, लाईव्ह द्या त्यांना. चला, एंड करा, एंड करा याला.
माऊली, तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. नाद कर यायलाच लागते, सायली पाटील बघायलाच लागते.
चला, बाय बाय.
झुकेगा नाही साला.
चला आहे का फिर?
कॉपी करायची नाही, लक्षात ठेवायचं. असला.